आपण जेव्हा मार्केटला जातो, तांदूळ मार्केटला किंवा मॉलमध्ये किंवा आपण डीमार्टला जातो, तिथं भरपूर प्रकारात आपल्याला तांदूळ दिसतात. तर त्यामध्ये आपण किमती देखील असतात. तर आपल्याला समजत नाही की आपण कोणता तांदूळ घ्यायला हवे आणि आपल्याला नवीन नवीन तांदूळ देखील यूज करायचा असतो. आणि देखील असा प्रश्न पडलेला की आपण तांदूळ कोणता वापरायला हवा. तर मी डीमार्टमधून जेवढे प्रकारचे तांदूळ होते तसे एक एक किलो तांदूळ मी घेऊन आली. तसं मी इंद्रायणी तांदूळ वापरते. हा जो तुम्हाला हातामध्ये दिसतोय तो सिल्की कोलम तांदूळ आहे. याचा राईस खूप पटकन बनतो. बासमतीमध्ये देखील खूप प्रकार आहेत. बासमतीमध्ये आपण बिर्याणी तांदूळ, पुलाव तांदूळ, तुकडा बासमती असे वेगवेगळे प्रकार आहेत. त्यामध्ये आपल्याला कळत नाही की आपण बिर्याणीसाठी कोणता घ्यायचा आणि पुलावासाठी कोणता घ्यायचा. हा जो तुम्हाला हातामध्ये दिसतोय तो इंद्रायणी तांदूळ आहे. हा तांदूळ वापरल्याने देखील चांगला असतो, लवकर बनतो, जास्त वेळ लागत नाही, पण पाणी थोडं जास्त टाकावे लागते. या तांदूळाचा आकार हा टोकदार असतो. इंद्रायणी तांदूळ हा तुम्ही पुलावासाठी वापरू शकता, डेलीसाठी देखील तुम्ही भातासाठी वापरू शकता. याची किंमत आहे 62. तर तुम्ही डीमार्टला गेला तर 62 रुपीज मिळेल तुम्हाला आणि बाहेर तुम्ही गेले तर 65 रुपीज याची किंमत आहे. हा आता आपण दुसरा बघणार आहोत आहे सिल्की कोलम. तर हा तांदूळ देखील खूप बेस्ट असतो. जर तुम्हाला पटकन भात बनवायचा असेल तर तुम्ही सिल्की कोलम तांदूळ वापरू शकता. सिल्की कोलम तांदूळने भात पटकन होतो, अगदी 5 मिनिटांमध्ये होतो आणि त्याला पाणी देखील कमी लागतो. चांगलं स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्याला टाकलं की लगेच तांदूळ पण भात बनून जातो. हा तांदूळ बॉईल कोलम तांदूळ आहे. हा देखील तुम्ही खिचडीसाठी वापरू शकता. जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर तुम्ही बॉईल कोलम तांदूळ वापरू शकता. हा देखील खूप बेस्ट असतो. हा तांदूळ जरा जाड आहे, याच्यामध्ये तुम्ही त्याला इडलीसाठी, डोसासाठी वापरू शकता. याच्याने भिजत घातल्यानंतर तुम्ही भाकरीसाठी देखील हा तांदूळ वापरू शकता. हा तुम्हाला 30 ते 40 रुपीजपर्यंत मिळून जातो. मी नेहमी घरामध्ये जो भात बनवते तो हा तांदूळाचा बनवते. हा आहे वाडा कोलम तांदूळ. तर हा देखील तुम्हाला 65 kg मिळेल. तर हा सुद्धा खूप बेस्ट असतो, पटकन भात बनतो, पांढरा शुभ्र भात बनतो. याची तुम्ही खिचडी बनवू शकता, याचा तुम्ही पुलाव देखील बनवू शकता. पटकन होणारा आणि कमी वेळेमध्ये आपल्याला टाईम देखील कमी लागतो. जर सकाळी घाईघाईत आपल्याला भात बनवायचा असेल तर हा वाडा कोलम तांदूळ तुम्ही नक्कीच यूज करू शकता. आता प्रत्येक घरामध्ये बनत असतो, पण काही लोकांचं वाढत्या वजनाने हैराण होऊन वजन कमी करण्याचा प्रयत्न करतात. काही लोकांचा असा विश्वास आहे की जर आपण कमी खाल्ले तर आपले वजन कमी होईल, त्यामुळे लोक खाणे बंद करतात. त्यांना असं वाटतं की भातामुळे वजन वाढतं, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. भातामुळे वजन वाढत नाही, तर ते आपल्याला पचतं लवकर, म्हणून त्याला आपल्याला लवकर भूक लागते, म्हणून भात जरा अवॉइड करतात. पण तुम्ही भातासोबत भाजी जास्त घेऊन खाऊ शकता, त्याने देखील तुमचं वजन कमी होईल.
जर तुम्ही वजन कमी करण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्ही संध्याकाळच्या जेवणामध्ये भात आणि भाजी घ्यायला हवी, राईस डाळ भात घ्यायला हवा, चपाती अवॉइड करायची. भात आणि चपाती सोबत न खाता एकदा भात खायचा, संध्याकाळी भात खायचा, दुपारी आपण असे करू शकतो. सकाळी आपण चपाती खाऊ शकतो. मार्केटमधून वेगवेगळे तांदूळ आणून बघायचे, ते करायचे, त्यामुळे आपल्याला समजते की आपल्याला कोणते हवे.